नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे जॉब भरती या यूट्यूब चॅनलमध्ये. महाराष्ट्रातील सर्व जिल्हा परिषदेमध्ये यापुढे हळूहळू आरोग्यसेवक महिला यांची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पूर्ण होऊन निवड यादी प्रकाशित होण्यास सुरुवात होईल. त्यापैकी आज सर्वात प्रथम आपण जालना जिल्हा परिषदेमध्ये आरोग्यसेवक महिला या पदाची अंतिम निवड यादी व प्रतीक्षा यादी जाहीर झालेली आहे. या निवड यादीमध्ये जी एन एम तसेच बी एस सी नर्सिंग या महिला उमेदवारांना संधी दिली आहे का, तसेच सर्व आरोग्यसेवक पुरुष महिला उमेदवारांना ही अंतिम निवड यादी कशा प्रकारे लावण्यात आलेली आहे हे समजून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. यामध्ये आपण जालना जिल्हा परिषदेतील आरोग्यसेवक महिला पदाची जाहिरात निघाल्यापासून ते अंतिम निवड यादी इथपर्यंतचा प्रवास आपण अगदी थोडक्यात पाहणार आहोत. यामध्ये आपण फक्त खुल्या प्रवर्गाची माहिती सर्वांच्या फायद्याची असल्यामुळे फक्त खुल्या प्रवर्गाची माहिती पाहणार आहोत. ज्यांना ही पी डी एफ हवी असेल त्यांच्यासाठी खालील डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन ती फाईल डाउनलोड करू शकता. तर आपण आपल्या विषयाकडे वळूया. मित्रांनो, ही माहिती आपण पण व्यवस्थित समजून घ्या तरच महाराष्ट्रातील इतर ठिकाणी कशा प्रकारे लागतील या याद्या हे समजेल. तर आपण या ठिकाणी पाहू शकता, या जालना जिल्हा परिषदेसाठी एकूण एकशे ब्याऐंशी पदे निर्माण झालेली होती. यामध्ये फक्त खुल्या प्रवर्गासाठी एकूण सहासष्ट पदे निर्माण झालेली होती. यानंतर महिला उमेदवारांनी फॉर्म भरले व याची I B P S मार्फत परीक्षा झाली हे आपण सर्वांनी पाहिले व परीक्षेनंतर याचा कंबाईन मेरिट लिस्टनुसार निकाल जाहीर झाला. तर यामध्ये आपण पाहू शकता, या निकालात एकूण एकशे पाच महिला उमेदवारांना या आरोग्य सेवक महिला पदाच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रोजी बोलवण्यात आलेलं होतं. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, यामध्ये कंबाईन मेरिट लिस्टनुसार सर्व एकशे पाच महिला उमेदवारांना बोलवण्यात आलेलं होतं. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाले व यानंतर जालना जिल्हा परिषदेतील महिलांना अंतिम निवड यादीची उत्सुकता लागून राहिली. तर ही निवड यादी दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी प्रकाशित झाली. आपण या ठिकाणी पाहू शकता, यामध्ये एकूण शहाऐंशी महिला उमेदवारांची निवड झाली आहे. तर या कंबाईन मेरिट लिस्टमधील एकशे पाच पैकी शहाऐंशी महिला म्हणजे यामध्ये एकूण एकोणीस महिला उमेदवारांची या अंतिम निवड यादीतून वगळण्यात आलेले आहेत. जर या आरोग्यसेवक महिला पदासाठी एकशे ब्याऐंशी जागा असताना सुद्धा एकशे पाच पैकी एकोणीस महिला उमेदवारांना का वगळले आहे हे आपण या पाहू शकता. या ठिकाणी कुठेही दर्शवलेले नाही. तर या एकोणीस महिला उमेदवारांची निवड का रद्द झाली हे जाणून घेण्यासाठी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तरी मित्रांनो, या जिल्हा परिषदेत मला थोडा संशय उत्पन्न झालेला आहे, कदाचित तो आपलाही झाला असेल की ही अंतिम निवड यादी जाहीर होण्याआधी पात्र व अपात्र व अपात्राची कारणे याची एक यादी प्रसिद्ध व्हायला पाहिजे होती. त्यामुळे निवड झालेल्या महिला उमेदवारांसह अपात्र झालेल्या महिला उमेदवारांना आपण अपात्र का झालो हे कारण मी मासासह समजले असते, पण ती यादी प्रकाशित झालेली नाही. त्यामुळे हा संशय निर्माण झालेला आहे की या अंतिम निवडलेल्या शहाऐंशी महिलांपैकी किती खऱ्याने शैक्षणिक पात्रता एन एम असणाऱ्या महिला उमेदवार आहेत, तसेच एकोणीस महिला अपात्र झालेल्या आहेत. कदाचित त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी उपस्थित नसल्यामुळे त्यांची निवड तर रद्द झाली नाही ना? मित्रांनो, ही माहिती या ठिकाणी गुलदस्त्यातच म्हणजे गुपितच ठेवण्यात आलेली आहे का, हा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे कदाचित हा व्हिडिओ पाहून तरी सदरील जिल्हा परिषद आज किंवा उद्यापर्यंत पात्र व अपात्र यादी तेही कारण मीमांसासह लवकरच प्रकाशित करतील हीच अपेक्षा करूया. तर मित्रांनो, आपण यामध्ये पाहूया कंबाईन मेरिट लिस्ट निकालानुसार किती क्रमांकाच्या महिलांना वगळण्यात आलेले आहेत, तसेच त्यांना किती गुण होते. तर या ठिकाणी आपण दोन याद्या पाहू शकता. यामध्ये ही कंबाईन मेरिट लिस्टचा निकाल आहे, तर दुसरी यादी ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतरची अंतिम निवड यादी आहे. तर या दोन्ही याद्यामध्ये एक क्रमांकाच्या महिला उमेदवारांना एकूण एकशे बत्तीस गुण होते, तर या महिलेचं अंतिम निवड यादीतून नाव वगळलेलं आहे. कारण काय आहे हे आपल्याला या ठिकाणी लिहिलं न नसल्यामुळे ते आपल्याला अजून समजलेलं नाहीये. तसेच क्रमांक तीनच्या महिला उमेदवाराला एकूण एकशे बावीस गुण होते, पंधराव्या क्रमांक असणाऱ्या महिला उमेदवारांना एकशे आठ गुण होते आणि अठरा क्रमांकाच्या आणि एकोणीस या दोन्ही उमेदवारांना एकूण एकशे आठ गुण होते. याप्रमाणे वरील पाच उमेदवारांचे नाव या पहिल्या पेजवरून वगळण्यात आलेले आहे, हे आपण पाहिलेले आहे. तर यापुढे बावीसव्या क्रमांकाच्या उमेदवाराला एकशे सहा गुण होते, तसेच एकोणतीसव्या क्रमांकाच्या उमेदवाराला एकशे चार गुण होते. या पेजवरील दोन उमेदवारांची निवड रद्द करण्यात आली आहे. तर यापुढील बेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, एकोणपन्नास, त्रेपन्न या क्रमांकाच्या उमेदवारांना या सर्व उमेदवारांना एकूण शंभर गुण होते आणि अठ्ठावन्न क्रमांकाच्या उमेदवाराला अठ्ठ्याण्णव होते. या पेजवरील सहा उमेदवारांची निवड रद्द करण्यात आलेली आहे. तसेच आपण या ठिकाणी पाहू शकता खुल्या प्रवर्गाचा कोटा या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. तसेच ही वरील माहिती आपल्याला आपल्या सुरुवातीला द्यायला पाहिजे होती, पण असो. तर या ठिकाणी आपण पाहू शकता व खऱ्याने ज्या खुल्या प्रवर्गातून महिला उमेदवारांनी फॉर्म भरलेला होता पण त्यांना कमी मार्क मिळाले असल्यामुळे या चार महिला उमेदवारांची या ठिकाणी वेटिंग लिस्टमध्ये नाव आलेलं आहे. कदाचित त्यांना आता वाट पाहावी लागेल. तर इतर सर्व कॅटेगरीचे उमेदवारांची निवड झालेली आहे. मित्रांनो, हा आपण खुल्या प्रवर्गाचा संपूर्ण कोटा पाहिलेला आहे. यामध्ये एकूण याआधी तेरा महिला उमेदवारांची या निवड यादीतून तसेच या खुल्या प्रवर्गातून निवड रद्द झालेली आहे. तर यापुढे राहिलेल्या सहा उमेदवारांची माहिती तसेच मी ए एन एम असणाऱ्या सर्व महिला उमेदवारांना काही माहिती सांगणार आहे, ती अगदी थोडक्यात पाहून आपण ह्या व्हिडिओचा शेवट करणार आहोत. तर यापुढील पेजवर चौसष्ट क्रमांकाच्या उमेदवाराला शहाण्णव गुण होते व सत्याहत्तर क्रमांकाच्या उमेदवारांना चौऱ्याण्णव गुण होते. यावरील दोन उमेदवारांची निवड रद्द झाली आहे. तर यापुढील पेजवर एक्क्याऐंशी क्रमांकाचे उमेदवाराला चौऱ्याण्णव गुण होते, तसेच नव्वद व एक्क्याण्णव या दोन उमेदवारांना एकूण ब्याण्णव गुण होते. या पेजवरील एकूण तीन उमेदवारांची निवड रद्द करण्यात आलेली आहे आणि यामधील सर्वात शेवटची उमेदवार ही एकशे एक क्रमांकाची असून या उमेदवाराला फक्त नव्वद गुण होते व या उमेदवारांची निवडसुद्धा रद्द करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे हे एकोणीस उमेदवारांची निवड रद्द करण्यात आलेली आहे व या जालना जिल्हा परिषदेतून मात्र हे उमेदवार डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला अनुपस्थित असल्यामुळे तर यांची निवड रद्द झाली नाही ना, हा प्रश्नसुद्धा पडतो. त्यामुळे हे मी याआधी वारंवार सांगितलेले आहे. ही यादी अत्यंत चुकीच्या प्रकारे प्रकाशित झालेली आहे असं मला तरी वाटतं. त्यामुळे मित्रांनो, आपल्या जिल्ह्यात सह महाराष्ट्रातील इतर जिल्हा परिषदेत अशा चुकीच्या यादी लागण्यापूर्वी सर्वात आधी पात्र व अपात्र यादी, तेही कारणमीमांसासह लागण्यासाठी व या निवड यादीतून फक्त ए एन एम पात्र असणाऱ्या महिला उमेदवारांची निवड रद्द करण्यात आली आहे. अशा उमेदवारांसाठी आपल्या चॅनलच्या वतीने संविधानिक मार्गाने नक्कीच पावले उचलले जातील. तसेच सर्व ए एन एम कोर्स शिकत असलेल्या विद्यार्थ्यांवर हा अन्याय होऊ नये व या परीक्षेत ज्या महिला उमेदवारांना संधी मिळाली नाही पण त्यांना पुढील परीक्षेत जास्त पदासाठी परत एकदा संधी मिळावी म्हणून व ज्या महिलांची या ए एन एम कोर्समधून उत्तीर्ण झालेले आहेत अशा सर्व महिला उमेदवारांनी व मित्रांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा व ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, जाता जाता एक महत्त्वाचं सांगायचं होतं ते राहून गेलं, तर ते हे आहे की ज्या ए एन एम उमेदवार या परीक्षेतून उत्तीर्ण झालेल्या असतील अशा महिलांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळी शैक्षणिक पात्रता वगळता इतर डॉक्युमेंट सादर करण्यास काही अडचण आली असेल तर अशा महिला उमेदवारांना काही कालावधीची संधी दिली जाते. उदाहरणार्थ, त्यांचे M S C I T झालेले नाही, त्यांना पुढील दोन वर्षात नोकरी करत करत M S C I T पूर्ण करून द्यायचे आहे. त्याचप्रमाणे आपणाला इतर कागदपत्रांना सादर करण्यासाठी वेळ नक्कीच दिला जातो, मात्र इतर चॅनलवर तुमचे ही कागदपत्रे काढले नसतील तर तुमचे सिलेक्शन होणार नाही अशा चुकीच्या बातम्या तुम्हाला देत आहेत, तर तुम्ही अशा चुकीच्या बातम्यांकडे दुर्लक्ष करा. तर मित्रांनो, पुढील व्हिडिओत आपण अशीच एक आरोग्यसेवक महिला पदाची अंतिम निवड यादी पाहू. तसेच आपण जिल्हा परिषदेची डेली अपडेट देणार आहोत व इतर जिल्हा परिषदेच्या उर्वरित डेली अपडेट मिळवण्यासाठी आजच आपण आमच्या चॅनलला लाईक तसेच सबस्क्राईब करा व जिल्हा परिषदेच्या पुढील माहितीसाठी आपण भेटूया एका नवीन व्हिडिओत व नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.